हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर सकाळचं माझं रुटीन चालू झालं आहे आणि हा जो पूर्ण व्हिडिओ आहे तो तो शुक्रवारचा आहे बरं का. पण मला शनिवार रविवारी काही टाईमच भेटला नाही, तब्येत पण थोडीशी बिघडली होती, त्यामुळं मग काही व्हिडिओ बनवता नाही आला, एडिट करता नाही आला, त्यामुळं मग आज हा व्हिडिओ येतो आहे. तर सकाळी उठल्या उठल्या माझं आता आंघोळ पण झाली होती आणि शक्यतो शुक्रवारचे केस धुते मी, कारण आमची कुळस्वामी जे आहे तर ते तुळजाभवानी देवी आहे. तर शुक्रवारची ते जरी इतर वेळी पूजा राहिली तरी मी शुक्रवारच्या आवर्जून पूजा वगैरे व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते. तर आता सगळ्यात पहिले इथं कोबी चिरून घेतला आहे आणि त्यासाठी आता कांद्याची फोडणी देणार आहे, त्यामुळे कांदा पण घालणार आहे. आणि कोबी जो आहे तो एकदम सिम्पलच बनवते मी, जास्त काही त्याच्यात मसाले वगैरे टाकत नाही, फक्त थोडीशी मिरची, जिरे मोहरीची फोडणी देऊन थोडी मिरची टाकली आणि आता लगेच कांदा टाकणार. आणि कांदा थोडासा भाजला की मग लगेच कोबी टाकायचं आणि थोडीशी हळद आणि गरम गरम मसाला हे एवढंच टाकायचं. ह्याच्यात शिजवून घेते पूर्ण, जास्त पाणी वगैरे न टाकता वाफेवरती शिजवते. जर जास्तच कोबी थोडासा जून असेल, म्हणजे एकदम जास्त दिवसाचा असेल तर थोडंसं पाणी टाकते, पाण्याचा शिंतोडा वगैरे मग शिजण्यासाठी, नाहीतर मग वाफेवरचाच कोबी आहे तो छान लागतो. कधी कधी असंच ठेवते, कधी कधी ह्याच्यात मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट पण टाकते. तर अशी आहे माझी कोबीची recipe. कोबी साईडला इकडं भाजी बनवतेच, तर यांच्यासाठी चहा पण ठेवला आहेच. आणि आता परी पण उठलेली, त्यामुळे परी तर रोजच उठते, मी उठायच्या आधी कधी कधी पण उठते लवकर, त्यामुळे तिला पण भूक लागते. मग उठल्यानंतर तिला पण लगेच खायला बनवायला लागते, तर तिचं पण खायला आता थंड करायला ठेवलं आहे मी. आणि त्यानंतर मग लगेच चपाती बनवायची. तर सकाळचं माझं जे शेड्यूल आहे ना, तर ते 10पर्यंत म्हटलं तरी खूप हेक्टिक होतं, म्हणजे एकदम पटपट पटपट असं 5 मिनटं पण थांबू शकत नाही. एकतर उठतेच उशिरा मी 7ला 6:30ला थोडंसं आता उठायला लागले. परी थोडं झोपून दिली ना, म्हणजे झोप झाली की लवकर उठते, नाही तर मग मला 7च वाजतात उठायला. तर आता परीचे पप्पा पण आलेत, त्यांनी घेतलं तिला थोडं आणि आता लगेच चपातीची तयारी चालू करते मी. आणि हे सगळं कामं जे वगैरे आहेत तर ते आवरून मला यांचा टिफिन जो आहे तर तो 8पर्यंत तयार करायचा असतो. मग जरा थोडं पुढं मागं झालं तर मग यांना ट्रॅव्हलिंग वगैरे पण खूप आहे, जास्त लांब पण जावं लागतं ऑफिसला, त्यामुळं मग परत यांची पण चिडचिड होते, म्हणून लवकर थोडंसं उठून आवरत असते मी, ट्राय करते, पण कधी कधी उशीर होतोच शेवटी. तर आता त्यांच्यापुरत्या चपात्या लाटून मग त्यांचा टिफिन आधी बनवून देते आणि मग बाकीचं चपाती वगैरे आहे किंवा मग बाकीचं काय असेल काम तर ते नंतर करते, विहीचा टिफिन वगैरे.
यांना पण आणि विहीला पण कधी कधी थोडंसं एक्स्ट्रा काहीतरी स्नॅक्स वगैरे, कधी चिवडा वगैरे थोडंसं असं चपाती भाजीसोबत काहीतरी देते मी खायला. तर आता यांचा डबा तर झाला, आता मग चपाती वगैरे पण सगळं आवरलं आणि चपाती झाली की लगेच पोळपाट वगैरे आहे तर ते लगेच धुवून ठेवते मी, म्हणजे वाळलं की एक वेळ काही टेन्शन नाही, कारण भांडी जरी राहिली तरी चालतात. जर लाकडी म्हणजे लाटणं वगैरे बघा, कधी लाकडाचं काही वस्तू असतील तसेच ठेवलं तर ते काळं पडतात नंतर. त्यानंतर माझा चहा आता ठेवला उकळवायला आणि आता बाकीचं आवरेपर्यंत मग चहा उकळून जरी म्हणजे थंड करून ठेवला तर नंतर दूध घालता येते त्याच्यात. तर आता विहीचा पण लगेच डबा जो आहे तर तो पॅक करून ठेवते आणि तिची वॉटर बॉटल वगैरे ती पण भरून ठेवते. मग तिला लगेच थोडंसं दूध गरम करून थोडंसं दूध देते, अर्धा कप. जास्त तिला दूध द्यायचं नाही आहे कारण त्या दोघींना पण दूध सूट होत नाही आहे. आणि मग विहीला उठवायला आणि तिचा आवरायलाच भरपूर वेळ जातो, कारण ती उठतच नाही. मग तिची रोजचं रडारडी चालूच असते, रोज रडूनच जाते स्कूलला, कारण उशिरा झोपते 12-12:30ला, मग त्यामुळे सकाळी तिला उठायला नको वाटतं. तर मग आता तिला आवरून सगळं स्कूलमध्ये वगैरे सोडून येते. आल्यानंतर कधी परी कधी म्हणजे जागे असते, कधी झोपलेली असते. जर झोपलेली असली तर तिला ती इथंच घरीच म्हणजे झोपूनच जाते आणि जागे असेल तर मग तिला सोबत घेऊन जाते. आल्यानंतर इथं सगळं झाडू वगैरे मारून घेतलं. आणि कधी कधी काय करते मी, शक्यतो परीला बेडरूममध्ये झोपवते बेडवर, म्हणजे मग सगळी फरशी वगैरे पुसता येते. त्यामुळं मग आता सगळी फरशी जी आहे तर ती क्लीन करून घेते. आणि आज शुक्रवार आहे तर शुक्रवारी कधी आठवणीनं पाण्यामध्ये मीठ गोमूत्र टाकते, पण कधी आठवणीत नसेल तर मग तसंच घेते. तर आता सगळी पूर्ण शक्यतो फरशी पुसताना मी मॉप वगैरे यूज करत नाही, कारण मला नाही आवडत ते केस वगैरे राहतात, आधीच माझा हेअरफॉल खूप होतो, त्यामुळे मी शक्यतो कापडानेच फरशी पूर्ण पुसून घेते. आणि कापडाने अशा हाताने पुसली की थोडं आपलं पण एक्सरसाइज होतो आणि फरशी पण जी आहे ते म्हणजे धूळ वगैरे पूर्ण निघते, क्लीन होते एकदम. त्यामुळे शक्यतो रोज मी फरशी अशीच पुसते. फरशी पुसून झाल्यानंतर मग लगेच देवपूजेला सुरुवात केली. मग देवपूजा झाल्यानंतर कपडे वगैरे, तर कपडे धुताना कधी कधी व्हिडिओ बनवता येत नाही, कारण मग परी असते, त्यामुळे मग मोबाईल ठेवला तर कधी भीती वाटते की ती मोबाईल वगैरे पाडते वगैरे, त्यामुळं. तर आता इथं देवपूजेला सुरुवात केली. सगळ्यात पहिलं तर दिवा लावून वगैरे सुरुवात करते मी. आणि याचा एक व्हिडिओ बनवलेला की पूजा कशी करायची किंवा पूजेची मांडणी कशी आहे, कशी करायची, तर याचा ब्लॉग आहे आपल्या चॅनलवरती, पाहायचं असेल तर तुम्हाला नक्की पहा.
तर रोज कधी कधी जर परी वगैरे असेल तर असं सिस्टमॅटिक म्हणजे होत नाही, पण जसं जमेल तसं मी पूजा करायचा प्रयत्न करत असते. आणि पूजा केलं की मला पण थोडंसं खूप शांत असं वाटतं आणि खूप फ्रेश वाटतं, त्यामुळे मी शक्यतो पूजा करते आणि मला आवडतं खूप पूजा करायला.
पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मग लगेच कपडे पण धुवून घेतले. तर परी पण झोपलेली होती, त्यामुळे माझं आज पटकन आवरलं सगळं. कपडे धुवून झाल्यानंतर पण आज 12 वाजायच्या आत टायमिंग होतं भरपूर माझ्याकडं, त्यामुळं मग थोडंसं भांडे वगैरे घासून घेतले. आणि आता इथं 2 ॲपल होते, तर हे ॲपल पण बऱ्याच दिवसापासून संपत पण नव्हते आणि ॲपल मला असंच खायला पण आवडत नाही, त्यामुळं मग इथं ॲपलचा ज्यूस जो होता तर तो बनवायचा होता. त्यामुळे आधी सगळे वरची सालं काढून घेतली आणि ॲपल आता बारीक कट करून घेतले. तर विहीचे पप्पा जे आहेत तर त्या ॲपलचा ज्यूस खूप छान बनवतात. कधी मी आजारी वगैरे असेल तर माझ्यासाठी नेहमी बनवून देतात ते. तर आज मला त्यांचीच आठवण होती, त्यांचीच recipe तर फॉलो करते मी. तर आधी इथं बारीक कट करून घेतले ॲपल पूर्ण आणि त्यानंतर आता जेवढे पण ड्रायफ्रूट्स आहेत तर ते ड्रायफ्रूट्स थोडेसे मोठे मोठेच पीस करायचे, कारण मिक्सरवर ग्राइंड होताना ऑलरेडी बारीक होतं आणि मग जास्त बारीक बारीक केले की मग ते पूर्ण असं बारीक होऊन जातात. त्यामुळे थोडेसे असे मोठे मोठे राहिले की मग ते दाताखाली असे थोडेफार येतात, मग ते छान लागतात त्यामुळं. तर आता इथं काजू आणि बदाम कट करून घेतले मी. याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली, कारण साखर मला जास्त नाही आवडत त्यामुळं. आणि आता याच्यात दूध टाकले, पाणी शक्यतो नाही टाकलं मी, पाणी टाकून पण आपण करू शकतो, कारण मला विहीला पण आता मी स्कूलला घ्यायला जाणार होते, मग तिला पण द्यायचं होतं, त्यामुळं पाणी नाही टाकलं, फक्त दुधाचंच बनवलं आणि एकदम थोडासा असा जास्त घट्ट असा बनवला ज्यूस. तर त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून दिला आणि भांडी वगैरे सगळे घासून घेतले आणि विहीला स्कूलमध्ये आणायला गेले. तर बरोबर 12च्या आत सगळं आज लवकर आवरलं होतं. तर 6-6:30ला उठलं की बरोबर पूर्ण कामं होतात वेळेत, पण झोप पण झाली पाहिजे, ते पण महत्त्वाचं आहे. त्यानंतर आईनं अळूवडीची पानं पाठवली होती गावाकडून, तर त्याची मला बनवायची होती अळूवडी. तर इथं सगळं सामान जे आहे तर ते घेतलं, याचं सगळं पूर्ण बारीक वाटण करून घेतलं. आणि आता सगळ्यात इथं पहिलं पीठ तयार करून घेते. बेसन हे डायरेक्ट चाळून ठेवले मी, त्यामुळे तसंच घेते. तर 2 स्पून घेतले, कारण थोडी पानं कमी आहेत, जास्त नाही आहे, त्यामुळं मग काही जास्त होणार नाही, म्हणून मग थोडंसं अंदाजेच असं व्यवस्थित अंदाज येतोच 1-2 वेळ केल्यानंतर. आता याच्यात थोडीशी हळद टाकते आणि आता मीठ टाकून घेतलं आणि थोडासा ओवा क्रश करून टाकायचा आणि जे मागाशी वाटण घातले तर ते वाटण केले तर ते पूर्ण घालून घ्यायचं. आणि शक्यतो वाटणामध्ये आधी ह्याच्यात लगेच पाणी नाही टाकायचं, कारण वाटण करताना थोडं आपण पाणी टाकतो आणि मग हे असं टाकलं की म्हणजे कमी असतील तर मग जास्त पाणी म्हणजे पातळ होण्याची शक्यता असते पीठ. त्यामुळे मी आज ह्याच्यातच आधी हे करून घेतलं, पूर्ण मिक्स करून घेतलं. एकदम थोडंसंच पाणी लागलं मला वरून एक्स्ट्रा. आणि आधी पीठ तयार करून घेतलं आणि लगेच आळूवड्या थापून तयार केल्या. आणि मला शक्यतो अशा आळूवड्या डायरेक्ट उकडलेल्याच गरम गरमच आवडतात, त्यामुळे मग मी असंच खाते. आणि रात्री पूर्ण सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर बनवल्या होत्या, कारण मग 2 दिवस झालं होतं बनवायच्या होत्या पण होतच नव्हत्या, मग शेवटी आज बनवल्या. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.